प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण Pandita ramabai या पाठाचे स्पष्टीकरण बघणार आहोत. या पाठाच्या लेखिका आहेत डॉक्टर अनुपमा निरंजन उजगरे. यांचा जन्म सन 1949ला अहमदनगर येथे झाला. त्या प्रसिद्ध लेखिका आणि कवयित्री आहेत. लेखिका या 2005 साली मुंबई येथे भरलेल्या 20व्या मराठी ख्रिस्ती साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा होत्या. त्यांनी अनेक कवी संमेलने गाजवली आहेत. त्यांचे सांगी, पश्चात हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांच्या चांदनचुरा या ललित संग्रहाला 2005 मध्ये खानदेश कन्या स्मिता पाटील पुरस्कार मिळाला. Pandita ramabai, लक्ष्मीबाई टिळक, विष्णुशास्त्री चिपळूणकर चरित्रात्मक लेखन आणि महाराष्ट्राचा खाद्य संस्कृती कोश प्रसिद्ध आहेत. त्यांना आजपर्यंत अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. जेव्हा लेखिकेचा जन्म झाला तेव्हा सुद्धा स्त्रियांना पाहिजे तितके स्वातंत्र्य नव्हते. अनेक बंधने त्यांच्यावर होती. त्यांना खूप संघर्ष करावा लागत असे. स्वतःचे आयुष्य जगत असताना इतर स्त्रियांच्या आयुष्यात नंदनवन फुलवणाऱ्या पंडिता रमाबाईचे प्रेरणादायी वर्णन लेखिकेने प्रस्तुत पाठातून केले आहे. अनेक ठिकाणी मोठमोठ्या सभा भरताना आपण बघतो. अनेकदा या सभेत आपण जातो. याप्रमाणे पूर्वीच्या काळातही सभा भरत होत्या, पण त्या सभेत केवळ पुरुषच भाग घेत होते. भारताच्या पूर्वेस कोलकाता नावाचे शहर आहे. येथे देशभक्त आनंद मोहन राहतात. यावेळेस त्यांनी वेगळाच प्रयत्न केला. त्यांनी स्त्रियांसाठी खास सभा बोलावली. आजपर्यंत केवळ स्त्रियांसाठी कधीही सभा बोलावण्यात आलेली नव्हती. ती भारतातील स्त्रियांची पहिली सभा होती. त्या सभेत उच्च शिक्षित पंडिता रमाबाईंनी मार्गदर्शन केले.
कोलकात्यामध्ये बंगाली भाषा बोलल्या जाते, ती त्यांची मातृभाषा आहे. पण पंडिता रमाबाईंना बंगाली भाषा येत नव्हती, म्हणून त्यांनी मायबोलीसारखा सराव असलेल्या संस्कृत भाषेतून भाषण केले. पण सर्वांना संस्कृत भाषा समजत नव्हती. फार पूर्वीपासूनच स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. त्यामुळे सभेतील स्त्रियांना संस्कृतमधून सांगितलेले समजणार नाही म्हणून बंगालीतून त्याचा अनुवाद करण्यासाठी त्यावेळेस सोय करण्यात आली. ही स्त्रियांची पहिलीच सभा होती आणि Pandita ramabai या पहिल्या स्त्री वक्ता यांचा सादर करण्यात आलेला पहिलाच मौखिक अनुवाद ही त्या सभेची वैशिष्ट्ये ठरली. स्त्रीला शिक्षणापासून वंचित ठेवले जात असताना एक परप्रांतातील परभाषिक स्त्री महाभारतकालीन संदर्भ देऊन स्त्रियांच्या सभेत प्रबोधन करते, ही घटनाच फार आगळी वेगळी होती. कारण की त्यावेळेस कोणतीही स्त्री असे स्वतंत्रपणे भाषण देण्यास धैर्य करीत नसे. शूद्र आणि स्त्रियांना फार पूर्वीपासूनच शिक्षणाचा अधिकार नाकारण्यात आला होता. त्यांनी केवळ गुलामाप्रमाणे वागायचे एवढेच त्यांच्या नशिबी होते. सर्व प्रकारचे व्यक्ती स्वातंत्र्य त्यांच्याकडून हिरावून घेण्यात आलेले होते. आपल्यासोबत आईवडिलांची माया असली की कोणत्याही प्रकारची चिंता आपल्याला राहत नाही. सर्व काळजी त्यांनाच असते. ज्यांच्या आईवडिलांचा त्यांच्या बालपणी मृत्यू होतो त्यांना समोरील आयुष्य फार कठीण असते. त्यांचा मार्गदर्शकच हरवलेला असतो. रमाबाईंच्या आई, वडील व बंधू यांचे फार पूर्वी निधन झाले होते. त्यांच्या निधनानंतर एकटे जगणे किती कठीण असते हे त्यांनी अनुभवले. हे अनुभवल्यावर रमाबाईंनी विवाह करण्याचे ठरवले. अतिशय विद्वान वकील म्हणून ख्याती असलेल्या बिपिन बिहारी मेधावी यांच्याशी त्या रीतसर विवाहबद्ध झाल्या. त्यावेळी त्यांचे वय 22 वर्षांचे होते, म्हणजे त्यावेळच्या रूढीच्या दृष्टीने फारच वाढलेले होते. त्यावेळेस विवाहाचे वय हे 9 ते 15 वर्षे एवढे असायचे. त्यांच्या मर्जीविरुद्ध मुलींचे लग्न लावून देण्यात येत असे. जे वय खेळण्या बागडण्याचे आणि अभ्यास करण्याचे होते त्या वयात मुलामुलींना लग्नाच्या बेडीत बांधण्यात येत होते.
विद्यार्थ्यांनो, आज परिस्थिती बदललेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून या देशाला 26 जानेवारी 1950 रोजी अर्पण केल्यानंतर अनेक प्रकारचे अधिकार स्त्रियांना देण्यात आले. ते या देशाचे प्रथम कायदेमंत्री असताना अनेक कायदे त्यांनी केलेत आणि खऱ्या अर्थाने देश स्वतंत्र झाला. विवाहानंतर जर पतीचा मृत्यू झाला तर स्त्रीला सती जावे लागत असे, म्हणजेच जळत्या चितेवर उडी घ्यावी लागत असे. पण या सर्व प्रथा संविधान स्वीकारल्यानंतर आपोआपच बंद झाल्या. रमाबाईंच्या विवाहानंतर 2 वर्षाच्या आतच त्यांचे पती बिपिन बाबूंचे निधन झाले. त्यांना एक अपत्य सुद्धा होते. ती फार कठीण घडी होती. त्यावेळेस पतीच्या निधनानंतर दुसरा विवाह करण्याची प्रथा थोडी थोडी समाजात रूढ होऊ लागली होती. काही समाजसुधारकांनीच याची स्वतः उदाहरणे घडवली होती. त्यावेळेस त्या प्रभावी वक्ता असल्यामुळे त्यांचा परिचय अनेक समाजसुधारकांसोबत होता. पतीच्या निधनानंतर Pandita ramabai महाराष्ट्रातील सुधारकांच्या विनंतीवरून आपल्या तान्ह्या मुलीला घेऊन कोलकात्याहून पुण्यात आल्या. त्यांचे पहिले व्याख्यान समाजसुधारक आणि न्यायमूर्ती रानडे यांच्या घरी झाले. तिथेच प्रत्येक आठवड्यात एकेका घरी त्यांचे व्याख्यान व्हावे असे ठरले. पुण्यात सुद्धा सभा घेण्यात स्त्रिया पुढे येत नसत. बाई नेमकी बोलते तरी कशी हे पाहण्याची उत्कंठा प्रत्येक पुरुषाला लागली होती. जो विषय पुरुष सुद्धा पुढे येऊन मांडण्यास हिंमत करीत नसे तो विषय Pandita ramabai सभेत चांगल्या प्रकारे सांगत होत्या. पुण्यात स्त्रियांवरील अन्याय दूर करण्याचे काम सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांनी केले. त्यांनी 1948 मध्ये पुण्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि त्यावेळेस त्यांचा साथ दिला त्या महिलेचे नाव होते फातिमा शेख. सावित्रीबाई फुल्यांचे जेव्हा लग्न ज्योतिबा फुले यांच्यासोबत झाले त्यावेळेस त्या अशिक्षित होत्या, पण त्यांच्या पतीने त्यांना शिकवले आणि मग त्यांनी मुलींना आणि स्त्रियांना शिकविण्यास सुरुवात केली. पुण्यात पंडिता रमाबाईंनी जेव्हा प्रत्येकाच्या घरी जाऊन व्याख्यानाला सुरुवात केली तेव्हा व्याख्यानाला येणाऱ्या प्रत्येक पुरुषाने त्यांच्यासोबत घरातल्या एका स्त्रीला आणल्याशिवाय प्रवेश मिळणार नाही अशी पंडिताबाईंच्या व्याख्यानांच्या निमंत्रण पत्रिकेत एक अटच घातलेली असे.
ही सक्ती यासाठीच असायची की प्रत्येक स्त्रीला त्यांचे अधिकार आणि कर्तव्याबाबत जाणीव व्हावी आणि समाजात त्यांनी समोर येऊन काम करावे, आत्मनिर्भर व्हावे. स्त्रियांनी शिकले व शिकविले पाहिजे. त्यासाठी आपल्या मातृभाषेचे अचूक ज्ञान प्राप्त केले पाहिजे. शिक्षिका म्हणून उभ्या राहण्यासाठी स्त्रियांना प्रोत्साहन म्हणून शिष्यवृत्त्या दिल्या पाहिजेत, अशी शिफारस त्यांनी हंटर कमिशनकडे केली. सावित्रीबाई फुले यांचे पती महात्मा ज्योतिबा फुले यांनीही अशी शिफारस हंटर कमिशन पुढे केली होती. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांची कार्ये फार महान आहेत. त्यांनी महिलांच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ सर्वप्रथम रोवली होती. त्यासाठी त्यांना अपार कष्ट करावे लागले होते. समाजकंटकांच्या टीका आणि अपमानास समोर जावे लागले होते. हा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व मुली आणि स्त्रियांनी थोडा वेळ विचार करून बघा की तुम्हाला शिक्षणाचा अधिकारच दिला नसता तर काय झाले असते. तुम्ही शाळेत सुद्धा जाऊ शकले नसते. तुम्हाला शिक्षण घेण्याचा कुठलाही अधिकार नव्हता. अशाच प्रकारच्या अन्यायाची चीड ही पंडिता रमाबाईंना सुद्धा येत होती. म्हणून त्यांनी त्यांच्या शिक्षणाचा उपयोग भारतातील स्त्रियांच्या उन्नतीसाठी करण्याचे ठरविले. पण हे सर्व कमी वेळात करण्यासाठी पैशाची आवश्यकता ही असतेच. त्यांच्याजवळ कमावलेले असे काहीही नव्हते. अनाथ, अपंग, विधवा अशा स्त्रियांची सेवा करून त्यांना स्वावलंबी जीवन जगता यावे यासाठी कार्य करण्याचा आपला निश्चय रमाबाईंनी पुणे, मुंबई, अहमदाबाद इथल्या पुढाऱ्यांना व धनवानांना कळविला. त्यावेळेच्या सनातनी विचारांच्या धनाढ्यांना अशा कार्याची समाजाला काही गरज आहे हा विचारच पटला नाही. पण कोणताही काळ असो, अनेक मदत करणारे व्यक्ती हे कोठे ना कोठे असतातच. त्यांना केवळ एक आशेचा किरण पाहिजे असतो. त्यांना चालना देणारा कोणीतरी मार्गदर्शक हवा असतो. काही काही असेही लोक असतात की ते मदत करण्यात स्वतःचा काही फायदा होतो का ते बघत असतात. अशाच एका उदार गृहस्थाने 10,000 रुपये देऊन त्या रकमेत रमाबाईंनी त्यांचे 40,000 रुपयात होणारे काम करून दाखवावे अशी अट घातली. पंडिता रमाबाईंचे विचार आधुनिक होते. त्यांना स्त्रियांबद्दल फार तळमळ होती. याबाबत त्यांनी काढलेल्या उद्गारावरून स्पष्ट होते.
त्यांनी असे म्हटले होते, मला भारतातील सर्व स्त्रिया सारख्याच आहेत. जेथपर्यंत माझ्या शरीरात रक्ताचा एक बिंदू मात्र आहे तेथपर्यंत आपल्या स्त्री जातीचे कल्याण व सुधारणा करण्याच्या कामापासून मी परांगमुख होणार नाही. स्त्री जातीची सुधारणा करण्याचे व्रत मी धारण केले आहे. रमाबाईंच्या ह्या उद्गारांवरून त्यांना एकूणच स्त्री जातीविषयी किती अपार प्रेम होते आणि त्यांचे दुःख दूर करण्याविषयी किती तळमळ होती हे दिसून येते. रमाबाईंच्या कन्येचे नाव मनोरमा होते. समाजकार्य करता करता काळ निघून गेला आणि ती कन्या लहानाची खूप मोठी झाली. परदेशामध्ये जाऊन शिकून आली आणि विशेष म्हणजे मनोरमा परदेशातून ब्रेल लिपी शिकून आल्यामुळे अंध स्त्रियांच्याही शिक्षणाची सोय आता झाली होती. समाजात आता हळूहळू स्त्रियांच्या स्वावलंबनाचा विचार समोर येत होता. त्यासाठी अनेक थोर समाज सुधारकांनी कार्य केले होते, पण त्यामध्ये स्त्रीचा सहभाग नव्हता. त्या काळात पंडिता रमाबाईंनी मुक्ती मिशनची स्थापना केली. मुक्ती मिशनमध्ये जुजबी शिक्षण देऊन मुलींना स्वावलंबी करण्याचे काम या मिशनमध्ये केल्या जात होते. त्या काळातही रमाबाईंनी एक एक लहान उद्योग व्यवसाय सुरू केले. आजही अनेक घरांमध्ये गृह उद्योग आणि लघु उद्योग चालतात आणि स्त्रिया स्वावलंबी बनतात. त्या काळातील लघु उद्योग आजच्या एवढे प्रगत नसले तरी सुद्धा काही साधे साधे उद्योग रमाबाईंनी स्त्रियांना शिकविले. केळीच्या सोपटापासून टोपल्या बनवणे, वाखाच्या दोऱ्या वळणे, वेताच्या खुर्च्या विणणे, लेस, स्वेटर, मोजे विणणे, काही बैलांचे खिल्लार, शेळ्या मेंढ्यांची चरणी, म्हशींचा गोठा, दूध दुभते कुक्कुटपालन, सांडपाणी मैल्यापासून खत, भांड्यावर नावे घालणे, भांड्यांना कल्हई करणे, हातमागावर कापड सतरंजा विणणे, घाण्यावर तेल काढणे, छापखान्यातील टाईप जुळवणे सोडणे, चित्रे छापणे, कागद मोडणे, पुस्तक बांधणे, दवाखाना चालवणे, धोबी काम असे कितीतरी प्रकारचे उद्योग स्त्रिया करत असत. ही त्या काळी फारच नवलाईची गोष्ट ठरली, कारण की स्त्री फक्त चूल आणि मूल एवढंच सांभाळत असे. समाजात चांगल्या धार्मिक श्रद्धेला स्थान आहे, त्यासाठी अनेक पुरुष आणि स्त्रिया एकत्र येऊ शकतील अशा प्रार्थना मंदिराची गरज होती. 2500 लोक बसू शकतील असे प्रार्थना मंदिर बांधताना काटकसर म्हणून रमाबाईंनी त्याचा आराखडा स्वतःच तयार केला आणि डोक्यावर विटांचे घमेले वाहून बांधकामाला हातभारही लावला. कुठलेही काम करण्यात त्यांनी कधीच कमीपणा मानला नाही. श्रम प्रतिष्ठेचा धडा त्यांनी आपल्या कृतीतून आश्रमातील मुलींना नेहमीच दिला. जेव्हा कोणताही समाजसेवक हा समाजातील लोकांसोबत समाजाला आवश्यक असणारे काम करतो, त्यावेळेस ते काम करण्यास इतर सर्व लोक सहभागी होतात. अशा प्रकारची अनेक कामे त्यानंतर पंडिता रमाबाईंनी समाजासाठी आणि विशेष करून स्त्रियांसाठी केली. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात सुख आणि दुःख येत असतात. अनेक संकटांचा आणि संघर्षाचा सामना करावा लागतो, पण जो खचत नाही तोच समोर जाऊन यशाचे उंच शिखर गाठतो. रमाबाईंचे आयुष्य म्हणजे संघर्षाची आणि संकटांची एक दीर्घ साखळी होती, पण त्या खचल्या नाहीत. स्त्रीचा एक व्यक्ती म्हणून विचार आणि विकास करू पाहणाऱ्या Pandita ramabai ह्या सहस्त्रकातील एकमेव कर्मयोगिनी व सत्शील साध्वी होत्या. त्या अशा सूर्यकन्या होत्या ज्यांच्या नशिबी स्वतःच्या तेजामुळे आयुष्यात होरपळणे आले, पण त्यांनी अनेक वाळवंटी आयुष्यांचे नंदनवन करत कित्येक काळोखी आयुष्ये उजळवून टाकली. अनेक स्त्रियांचा त्या आधारस्तंभ बनल्या. सर्व विद्यार्थिनींना हेच सांगणे आहे की तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आहे, त्याकरता आपण खूप शिकावे आणि त्याचा उपयोग आपल्या आयुष्याचे नंदनवन करण्यासाठी करावा. अनेक समाजसुधारकांनी स्त्रियांसाठी खूप कामे केलेली आहेत, त्यामुळे समाजाला आपल्या शिक्षणाचा काही ना काही तरी उपयोग व्हावा यासाठी सुद्धा तुम्ही कार्यरत राहावे. स्त्रियांच्या अधिक उन्नतीसाठी आपण आणखी काहीतरी वेगळे करू शकतो का याबाबत सतत चिंतन करावे. धन्यवाद.